गेल्या एकोणचाळीस वर्षापासून समाजसेवक आणि अग्नि संस्थेचे संस्थापक निखिल अशोक पोहेकर यांच्या घरी दीड दिवसाचा गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. या दिवसामध्ये संपूर्ण परिवार एकत्र येऊन आम्ही बाप्पाची पूजा अर्चना करतो, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा नेहमीच घरामध्ये वास करते. सोबतच बाप्पाची सेवा करण्याचं सौभाग्य आम्हाला भेटतं, असं निखिल पोहेकर यांनी सांगितलंय.
सांगा, बाप्पा किती वर्षापासून आपल्या घरी येतात, काय नवीन आठवणी आहेत का त्यांच्यासोबत, काय सांगाल आणि कशा प्रकारे शुभेच्छा देणार?
नमस्कार. अ, सर्वप्रथम तुमचा धन्यवाद की तुम्ही इथे आलात आणि बाप्पाचा आशीर्वाद व प्र प्रसाद घेतला. अ, हे जवळजवळ माझं चाळीसवं वर्ष आहे ह्या घरातलं गणपतीतलं आणि माझ्यापेक्षा बाप्पा एकच वर्षाने लहान आहे. माझ्या पहिल्या वाढदिवसापासून ही प्रथा माझ्या आईने सुरू केली होती आणि देवाकडे एवढंच मागणं मागितलं आहे की सगळ्यांना सद्बुद्धी देव, जगामध्ये जे काही अशांत आहे सगळी ती थोडी शांतता हो, भारत देश अजून प्रगती करो आणि त्यातल्यात महाराष्ट्राची प्रगती उन्नती अशीच होत राहो आणि सगळ्यांना सुख समृद्धी आणि शांती प्रदान करो.
असं काही गोड आठवणी बाप्पांसोबत आपल्या?
गोड आठवणी म्हणजे लिटरली असं म्हणू शकतो आपण की माझं माझं वाढतं वयच बाप्पाबरोबर झालेलं आहे. अ, वर्षातला जो सगळ्यात माझा महत्त्वाचा अ, सण आहे तो नेहमीच गणपती राहिलेला आहे. दिवाळी, होळी किंवा ह्या सगळ्या सणांपेक्षाही जास्त महत्त्वाचा माझ्यासाठी हाच सण राहिलेला आहे, कारण लोकांची ये- येणं जाणं, अ, नातेवाईकांची भेटणं, अ, ह्या सगळं अ, ह्या सणाच्याच माध्यमातून होतं. आणि तुमच्या घरी देव येणं ही लिटरली किती मोठी गोष्ट आहे ह्याचा अ, अनुभव मला प्रत्येक वर्षी होत आला आहे. त्यामुळे अ, प्रत्येक वर्षच स्पेशल, प्रत्येक वर्षाचीच अ, वेगळी वेगळी खास आठवण आहे.
अ, सरकारने अ, राज्य महोत्सव घोषित केला गणेशोत्सवाला, तर काय सांगाल त्याबद्दल? सोबतच पीओपी संदर्भात पण अ, सरकारच अ, अ, कोर्टात दाव जिंकला, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही मला वाटतं की ही सरकारने केलेली मोहीम जी आहे ती खूप चांगली आहे. अ, ही राज्य फेस्टिवल घोषित केल्यामुळे त्याला जो दर्जा मिळालेला होता, दर्जा लोकांच्या मनात नेहमी कायमच होता, पण राज्य सरकारने लोकांच्या भावना ओळखून जो जे पाऊल उचललं आहे ते मला वाटतं खूप लक्षणीय आहे, खूप अप्रिशिएट करायला पाहिजे. आणि फडणवीस सरकार नेहमीच अ, लोकांच्या हिंदू सेंटिमेंट्सला एक सपोर्ट देणारच सरकार आहे आणि त्यामुळे ही it's a very very welcome step and we very we are very happy about this thing. पहिली गोष्ट पी ओ पीची, तर त्याच्याबद्दल मला वाटतं पर्यावरणाचा समतोल राखून, लोकांच्या भावनेचा समतोल राखून अ, सरकार जे काही निर्णय घेते ते उच्चच घेईल आणि ह्याच्यातून तोडगा जरूर निघेल.
सर
कारण अ, या धर्मातली लोक हार्ड हार्डन किंवा फास्टन नाही आहेत, ते लोक फ्लेक्सिबल आहेत. अ, काळाच्या अनुरूप ज्या काही बदल कराय घडवायच्या आहेत किंवा ज्या सरकार किंवा पर्यावरणासाठी करायच्या आहेत त्या ते करत राहतील. कारण हिंदू धर्म बेसिकली पर्यावरणाबरोबर खूप इंटरवाइंड आहे, खूप जोडला गेलेला आहे. कारण आपले देव तुम्ही पण बघाल की आपण वायू, सूर्यांना पण देव मानतो. याचा अर्थ आपण पर्यावरणाला पहिल्यापासूनच महत्त्व देत आलोय. मला नाही वाटत त्याच्यामध्ये काही कॉन्फ्लिक्ट आहे.
सर शुभेच्छा.
आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो या सणाच्या. अ, हा सण सगळ्यांना उत्तम आरोग्य, अ, अ, छान अ, आपण प्रॉस्पेरिटी आणि लक देव ही मी प्रार्थना करतो.
Priyanka Singh, star Maharashtra news, Thane.